नमस्कार शेतकरी परिवार, मी केतन माशाळकर तुमचा स्वागत करतो MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलमध्ये. तर अ, आज दिनांक पंचवीस सप्टेंबर, वार गुरुवार. तर अ, पहिल्यांदा मी जे लाईव्ह करणार होतो बांगलादेश व्यापारी अ, काझी इस्लाम हे माझे व्यापारी मित्र आहेत त्यांच्यासोबत. तर अ, त्यांनी अ, त्यांना मी टाइम विचारत होतो कधी त्यांना टाइम जमेल आणि त्यांनी सध्या I पीच्या परमिशन रिलेटेड त्यांचं त्या कामामध्ये बिझी आहेत. तर त्यांनी अ, मागच्या आठवड्यामध्ये मी शनिवारी किंवा रविवारी टाइम मागितलो होतो, त्यांनी अ, म्हणजे बिझी असल्या कारणामुळे अ, हे पोस्टपोन झालं आपलं लाईव्ह. पण अ, मी त्यांचा टाइम घेतलो. त्यांनी म्हणले अ, एकदा बॉर्डर चालू झाल्यानंतर अ, दोन ऑक्टोबरच्या नंतर मी तुम्हाला टाइम देतो आणि आपण सविस्तर दहा पंधरा मिनिट लाईव्हवर व्यवस्थित चर्चा करू आणि काय असतील ते शेतकऱ्यांचे अ, जे प्रश्न आहेत ते प्रश्नाचे मी सविस्तर उत्तर देतो असं म्हणले. आणि त्यांनी काल अ, मला सकाळी कॉल लावले होते व्हॉट्सॲपवर आणि त्यांचं जे सिरीज आहे, आता परत अजून एकदा सांगतो, जे हे शेतकरी आहेत त्यांनी म्हणतात की अ, तुम्ही खोटं बोलायला ते बांगलादेशी व्यापारी नाहीत, तर त्यांचा सिरीज अठ्ठ्याऐंशी पासून चालू होतो, त्यामुळं आपला साधा कॉल त्यांना अ, जात नाही आणि साधा कॉल त्यांना लावायला येत नाही, त्यामुळं आम्ही व्हॉट्सॲपवर अ, बोलणं करतो आणि व्हॉट्सॲपवर कॉल रेकॉर्डिंग होत नाही. तर अ, मी तुम्हाला डायरेक्ट असं दाखवू पण शकत नाही की कॉल रेकॉर्डिंग करून त्यांना काय बोलणं झालं हे माझ्या थ्रू हीच तुम्हाला सांग सांगता येत आहे. तर अ, त्यांनी असं म्हणले की बॉर्डर एकदा ओपन झाल्यानंतर मी तुम्हाला लाईव्हमध्ये सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतो आणि अ, काय परिस्थिती आहे बांगलादेशची त्यांनी सांगितले. त्यांनी म्हणले अ, आता सध्या बांगलादेशमध्ये फक्त गोल्टा गोल्टी अवेलेबल आहे आणि मीडियम साईज कांदा ही अ, जे वीस टक्के होता ते आता अ, थोडंफार संपत आलेलं आहे. आणि त्यांनी घोजाडंगा बॉर्डर वर त्यांनी काल होते मला व्हिडिओ कॉलद्वारे त्यांनी मला अ, तिथं काय काय माल आहे त्यांनी दाखवले आणि जे मध्ये सांगत होते दहा गाडी पाच गाडी जे अ, बांग भारतातून बांगलादेशमध्ये जात आहे, हे सध्या बॉर्डर बंद असल्या कारणामुळे अ, भुसारचा म्हणा किंवा भारत आणि बांगलादेशचा पूर्णपणे ट्रेड बंद आहे. अ, कोणतीही वस्तू भारतातून बांगलादेशमध्ये जात नाही. तर दोन ऑक्टोबर पर- पासून बॉर्डर चालू होतील आणि व्यवस्थित ट्रेड चालू होईल. आणि आता I P permit related पण त्यांनी थोडी अ, बातमी दिलीत, ते मी आता तुम्हाला सांगणार नाही, कारण तुम्ही परत मला म्हणणार फेक बातमी आहे. जेव्हा बांगलादेशचा न्यूज आहे ते ज्या टाइमला मला बांगलादेशच्या न्यूजमध्ये सांगतील तेव्हा मी अपडेट देणार तुम्हाला. आणि आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अ, सोलापूर बाजार येथील लाल व पांढऱ्या कांद्याची बाजाराची स्थिती अ, सांगणार आहे. तर अ, पूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ एंड पर्यंत पहा. सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION हे युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर अ, पहिल्यांदा आपण सोलापूर बाजार येथील अ, लाल कांद्याचे जुना लाल कांद्याचे बाजार स्थिती जाणून घेऊया. आज एकूण एकशे पंधरा गाडीची आवक सोलापूर बाजारमध्ये लाल कांदे झालेले आहे. आणि आता बाजारभाव पहा. डॉलर मालाचे अठरा ते वीस रुपये, मोकल मालाचे पंधरा ते सतरा रुपये, मीडियम मालाचे दहा ते चौदा रुपये आणि गोल्टा गोल्टीचे पाच ते दहा रुपये तुम्ही बाजारभाव पाहू शकता. आणि सुपर माल हे कुचित लॉट तेवीस ते पंचवीस रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव ल- जुना लाल कांद्याचा गेलेला आहे. आता नवीन लाल कांदा अं, कुचित पाकिट आले, जास्त त्याची आवक नाही. दीडशे, दोनशे, अडीचशे पाकिट फक्त अं, बाजारमध्ये माल आहे. त्यामुळे अजून व्यापारी अं, जे खरीददार आहेत ते सोलापूर बाजारमध्ये अजून आले नाहीत. तर त्याचा बाजारभाव जाणून घ्या. अं, खाली चार रुपये ते हायेस्ट अकरा रुपये, बारा रुपये तुम्ही अं, नवीन लाल कांद्याचे बाजारभाव बा- पाहू शकता सोलापूर बाजारमध्ये. आता पांढरा कांद्याचा बाजारभाव जाणून घ्या. अं, आज टोटल पंधरा गाडीची आवक सोलापूर बाजारामध्ये पांढरा कांदे झालेली आहे. आता बाजारभाव बघा. अं, मोकल माल सतरा ते अठरा रुपये, मीडियम माल चौदा ते सोळा रुपये, गोल्टा गोल्टी आठ ते तेरा रुपये आणि सुपर कांदा वीस ते बावीस रुपये. आणि वीस ते बावीस रुपये लॉट सुपर क्वालिटीचा माल पाहिजे, ड्राय कांदा पाहिजे. एकही माल डॅमेज असला तर अं, व्यापारी एक दोन रुपये तूट करतेत. त्यामुळं फक्त सुपर क्वालिटी मालालाच मार्केटमध्ये डिमांड आहे. आणि आज आपल्या आडतीला अं, दोन लॉट, एक एकवीस रुपये आणि एक बावीस रुपये असं बाजारभाव हायेस्ट आपण आपल्या आडतीला काढलेला आहे. तुम्हाला पुढं व्हिडिओ टाकतो, तेही तुम्ही बघा.
हा, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये. हा, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे रुपये, सव्वा एकोणीसशे रुपये, सव्वा हा, सव्वा एकोणीस, दो हजार रुपये, पच्चीस रुपये, पचास रुपये, एकवीसशे रुपये,
एकवीसशे रुपये.
सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये, हा, सतराशे रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, सव्वा एकोणीस, साडे एकोणीस, दो हजार, दो हजार रुपये, दो हजार पच्चीस, पचास, एकवीसशे, एकवीसशे, एकवीसशे रुपये.
हा, एकवीस रुपये, एकवीस सौ, सव्वा एकवीस, साडे एकवीस, बावीस, बावीस, बावीस सौ रुपये, बावीस.
शेतकरी व व्यापारी ज्यांना माल खरेदी व विक्री करायचा आहे, तुम्ही मला संपर्क करू शकता आणि आपल्या दुकानाला तुम्ही अवश्य भेट द्या. आणि असंच सोलापूर बाजार येथील अपडेट जाणून घेण्यासाठी आपले व्हिडिओ पाहत राहा. चॅनलवर काय प्रश्न असतील तर तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर MASHALKAR ONION ह्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व शेतकरी व व्यापाऱ्यांना माझा रामराम.